वाशी रेल्वे स्टेशनजवळील फॅन्टसिय बिझनेस प्रिमायसेस कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या व्यवस्थापना समितीवर भ्रष्टाचार व बेकायदेशीर पद्धतीमुळे महाराष्ट्र सहकार संस्था अधिनियम एकोणीसशे साठ कलम त्र्याऐंशीनुसार दोष निश्चित करून कलम अठ्ठ्याऐंशीनुसार आर्थिक नुकसान भरपाई वसुलीची कारवाई अंतिम टप्प्यात असून या आर्थिक नुकसानाला बेजार तसेच कमिटीज एकूण दीडशेहून अधिक विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे ए जी यापूर्वी द्यावी सभासदांपासून गुप्त ठेवलेली प्रकरण अजेंडावरती घ्यावी अशा अनेक भ्रष्टाचार प्रकरणाबाबत संस्थेचे दांबी सभासदांनी प्रताप पाटील संस्था कार्यालयात सिडकोन प्रताप पाटील यांनी आश्वासन दिले की कलम अठ्याऐंशी नुसार दंडात्मक कारवाई त्वरित पूर्ण करू तसेच एम सी बाबत केलेली इतर तक्रारी प्रमाणात केलेल्या मुद्द्यांसह संबंधित सकारात्मक विचार करून त्वरित कारवाई करण्याचे आदेश देऊ मेरो मी सोनल मेहरोळे मी डेप्युटी कंट्रोलर म्हणून रिटायर झाल्यानंतर माझे जे रिटायरमेंटचे पैसे होते त्या पैशाचा विनियोग करण्यासाठी मी फंटासियामध्ये शॉप घेतलं त्यावेळेला असं वाटत होतं की त्या मिळणाऱ्या पैशामधून आम्ही पेन्शन आमची होऊ शकेल या उद्देशाने आम्ही त्या ठिकाणी पैसा गुंतवला होता परंतु आता ब बघता असं लक्षात येतं आहे की जे पैसे गुंतवले होते ते पाण्यात गेल्यासारखे वाटतात कारण जो आम्हाला भाडं पाहिजे असतं आवश्यक आहे तेवढं भाडं मिळत नाही आणि विकायला गेलं तर किंमतही खूप कमी येते आपण बघितलं असेल की फंटासी काय कशा प पद्धतीने विजवून झालेला आहे अगदी म्हणजे त्या ठिकाणी ए सी नाही आहे खूप गरम असं हवा हवा येत असते कोणी त्या ठिकाणी खरेदी करायला किंवा भाड्याने राहायला कोणी तयार नसतं कारण तिकडची परिस्थिती ब बघितल्या असता बिल्डिंगची अवस्था बघितली आपण तर लक्षात येईल की त्या ठिकाणी किती दूर दु दुरावस्था झालेली आहे एवढ्या रेल्वे स्टेशनच्या जवळ असूनसुद्धा या ठिकाणी ते आपल्याला रेंट मे मिळणं आवश्यक आहे ते रेंट मिळत नाही आहे म्हणजे जर एखाद्या आणखीन चांगली बिल्डिंग झाली असती तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला चांगला रेंट मिळाला असता परंतु त्या ह्या जे एम सी आहेत या लोकांनी जे आत्तापर्यंत जी दुरव्यवस्था केली ए सी नाही आहे पैसे खातात का हो ही या परिस्थितीला आपल्याला सामोरं जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी मोर्चा घेऊन आलो होतो आणि त्याचा या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये आम्हाला विश्वास आलेला आहे की आम्ही पुढे काहीतरी क चांगला फायदा आम्हाला होईल फर्स्ट इलेक्शन झालं ते दोन हजार अठरामध्ये झालं होतं पण दोन हजार सतरामध्येच दो त्यांनी टेंडरिंग व्ही आर एफ जे ए सी म्हणतात ते व्ही आर एफचं टेंडर त्यांनी दोन हजार सतरामध्येच काढून ठेवलं आहे म्हणजे ह्याचं प्लॅनिंग त्यांचं आधीपासून होतं की कसं सोसायटीमध्ये पॉवर घ्यायचा आणि सांगायचं की ब्लू स्टार कंपनीला दिला आहे एकदा पण कन्सल्टंटला मिटिंगला आलं नाही आम्हाला कुठलंही ट्रान्सपरन्सी नाही नुसतं आमच्याकडनं पैसे घेतले आता सहा वर्ष झाली लोकांचे पैसे आहे त्यांच्याकडे अजून व्ही आर एफ दिलेलं नाही आहे आम्ही म्हणतो व्ही आर एफ नाही दिलं तर पैसे तर वापस करा आणि जेव्हा प्रॉडक्ट द्याल तेव्हा पैसे द्या पण ते पण नाही आहे आणि आता म्हणे ज्यांनी पैसे नाही दिले त्यांना डबल म्हणजे असं काय ते जे बोलतात तेच फायनल आपल्याला काय किती खर्च काय नाही म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी ज्यांनी सिक्स्टी फाय सिक्स्टी एट थाउजंड दिले आता ते सव्वा लाख रुपये देतील हे काय फिश मार्केट आहे का कोण काय पण रेट सांगायची प्रत्येक कुठला खर्च कुठे जातो ते तुम्ही लिस् सा, तुम्ही सांगा ना बराबर इथं पूर्ण भ्रष्टाचार दिसतो मला एम सी मेंबर्सच्या ओनर्सच्यासाठी काहीच करत नाही फक्त ते स्वतःसाठी करतात आम्ही आमचे पैसे गुंतवले आम्हाला रे एप्रिसिएशन नाही आहे जेव्हा तिथं काम चालू पण नव्हतं त्यावेळेला आम्ही बुकिंग केलं आहे तेव्हा आणि आताच्या फरकमध्ये आम्हाला काही इम्प्रूव्हमेंट दिसत नाही आणि आमचं प्रॉपर्टी स्टेशनच्या एकदम समोर नुसतं दोन मिनटाच्या अंतरात आहे किती व्हायला पाहिजे आमचं प्रत्येकाचं पन्नास लाख रुपये तरी व्हॅल्युएशन डाऊन झालेले आहे तेच आम्ही आणि तेच कमर्शियल एरियामध्ये जर आम्ही वन बी एच के घेतलं असतं ते करोडांनी गेले असते आणि आमचं आज पंचवीस सत्तावीस सव्वीस असे रेट सांगतायत आम्ही पंचवीस लाख बा पंधरा वर्षापूर्वी घेतलेलं इन्व्हेस्ट केले होते पैसे आम्हाला काहीच रिटर्न नाही आणि आम्हाला आणि आम्हाला त्याचं रेंट पण येत नाही आणि त्यांच्यावर आता एटी थ्री लागलेली आहे आणि आता एटी एट पण लागला पाहिजे एटी एट एटी थ्री ट्वेंटी दोन हजार तेवीसमध्येच लागलेली होती आणि आता एटी एट पण ला, लगेच लागायला पाहिजे होतं पण अजून काय आम्हाला वाटत नाही म्हणजे कारवाई झालेली नाही आहे आणि आता व्हायला पाहिजे असं आम्ही न रिक्वेस्ट केलेली आहे असं आम्हाला वाटतं की ऑफिसमध्ये जे छोटे मोठे अधिकारी जे काय त्यांना सहयोग करून हे टाळतात किंवा त्यांना सपोर्ट करतात कारण आम्ही किती पण ओपोज केलं ग्रुपमध्ये विचारलं ते आम्हाला पब्लिकमध्ये मूर्ख म्हणणार आणि तुम्ही बिल्डरची माणसं मन म्हणणार आम्हाला इन्सल्ट करणार ताकी आमच्या आम्ही नेक्स्ट टाईम काही विचारावं नव्हे आणि आम्हाला प्रश्नाचं उत्तर काही भेटणार नाही उलट आम्हालाच प्रश्न करतात हो नुसतं तुम्हालाच माहीत आहे आणि कोणालाच माहीत नाही अरे आम्ही काय प्रश्न आमचा हक्क आहे आम्ही आम्हा आमच्या हक्कासाठी लढतो आम्ही काय विचारलं त्याचं जबाब द्या ना उलटं आम्हालाच प्रश्न विचारणार आणि कुठलंही समाधान आम्हाला भेटत नाही आहे आणि आमचं प्र हेच आहे की एटी एट, -एट लवकर यावा आम्हाला सगळं ट्रान्सपरन्सी पाहिजे आमचे पैसे आम्ही घातले आम्हाला ट्रान्सफरी पाहिजे आणि आमचं व्हॅल्युएशन पाहिजे आणि आमच्याबरोबर सगळ्या सहाशे लोकांना फायदा व्हायला पाहिजे फंटासियामध्ये माझं शॉप आहे नॅनो नॅनोविंगमध्ये एस बारा माझं नाव आहे डॉक्टर प्रमिला मात्रे मी दोन हजार बारा दो हजार बारा मे मेने शॉप परचेस किया था उस वक्त का जो वॅल्युएशन था वो ट्वेंटी एट लॅक रुपीज रजिस्ट्रेशन करके थर्टी टू था आज का मेरा वॅल्युएशन पंधरा साल बाद ट्वेंटी सिक्स ट्वेंटी सेवन थर्टी उतना तक ही है तो इसके अलावा मैं और कहना की के तब से तब से हमने 2019 में एक एप्लीकेशन किया था कि अगर कोई मेंबर नहीं है या फिर सोसाइटी के पास कुछ डॉक्यूमेंट है अगर उसकी पुरतता कम्पलेशन नहीं हो रहा है तो आप उसका कम्पलेशन कीजिए ऐसा हमने उनको एप्लीकेशन किया था तो मैनेजिंग कमेटी ने उस वक्त की जो मैनेजिंग कमेटी है वो अभी भी वही है नेक्स्ट इलेक्शन होने के बाद भी तो उस वक्त उस कमेटी ने वो एप्लीकेशन का कुछ ध्यान ना देते हुए वो रजिस्ट्रार ने जो लेटर दिया था वो कुछ पुर्तता ना करते हुए सीधा सीधा सोसाइटी डी रजिस्ट्रेशन कर दिया और हमारे ऊपर इल्ज़ाम अभी लगा रहे हैं कि हमने सोसाइटी डी रजिस्टर की है अभी गवर्नमेंट के पास इतने सालों से एप्लीकेशन आ रहे हैं उसका अभी तक रिजल्ट नहीं मिल रहा है रजिस्टर से तो एक एप्लीकेशन के मुद्दे पर सोसाइटी डी रजिस्टर हो सकती है क्या गवर्नमेंट के पास से इतना फटाफट रिजल्ट देता है क्या, क्या कोई आज ये मेरा क्वेश्चन है दूसरी बात है कि एट्टी और एटी जो अभी ये प्रश्न चल रहा है मैंने उस दिन वो पूछा था कि एटी थ्री बड़ा है कि एटी एट दोनों भी बड़े ही है मुझे पता है हम इतने अज्ञानी नहीं हैं लेकिन फिर भी उसकी कार्रवाई क्यों नहीं हो रही है अगर सीआर में करोड़ों में भ्रष्टाचार हो रहा है तो रजिस्टर्ड यहाँ के जो सरकारी ऑफिसर्स है वो हमारी सहायता क्यों नहीं कर रहे इतने सालों से हम एप्लीकेशन दे रहे हैं एक, एक, एक एप्लीकेशन के ऊपर इन्होंने बवाला कर दिया मैनेजिंग कमेटी ने कि ये लोग हैं इन्होंने डी रजिस्टर्ड किया है तो मैं उनका धिक्कार करते हुए ये कहूँगी कि हमने कभी भी डी रजिस्टर्ड सोसाइटी नहीं की है ये ध्यान में रखो ओनर्स भी जब ये सुनेंगे तो ये गलत जो अफवाह फैला रहे हैं गलत जो मोड ले रहे हैं हर एक पॉइंट इलेक्शन के टाइम हर एक एप्लीकेशन दो डी रजिस्ट्रेशन का अरे तुम्हारे में हिम्मत नहीं है कि तुम जाके रजिस्टर्ड ऑफिस में जाओ और सब पेमेंट वो डॉक्यूमेंट्स की पूर्तता करो अगर तुम्हारे में हिम्मत होती तो तुम लोग बिल्डर से क्वेश्चन पूछते कि ये हमको पेपर दो इसके और डी रजिस्ट्रेड होते तो हुए अगर इलेक्शन नहीं होता है हमें इतने सुनने नहीं है वो जो मैनेजिंग कमेटी पे बैठे हैं वो भी इतने अक्लमंद है लेकिन अगर उन्होंने अच्छी जगह अक्कल चलाई होती तो या बिजनेस पार्क की आज हालत नहीं होती है और ये जो लोग हैं रजिस्टर्ड जो ऑफिसर्स हैं उन्होंने हमको सपोर्ट करना चाहिए 2019 से जो ये क्वेश्चन मार्क चल रहा है इतने पेपर इतने क्वेश्चन मार्क इतने एप्लीकेशन दे रहे हैं हम लोग हमारी भी मेहनत हो रही है तो सब मैनेज हुए हैं मैनेजिंग कमेटी सबको मैनेज करती है सबको सब पैकेट पहुँचा दिए जाते हैं और फिर जाके रिजल्ट ये मिलता है तो मेरी उनसे रिक्वेस्ट है कि अफसर जो है रजिस्ट्रार जो है उनसे रिक्वेस्ट है उनके नीचे वाले जो छोटे छोटे ऑफिसर है गवर्नमेंट के लोग हैं उनसे रिक्वेस्ट है कि एक सोसाइटी को मैनेज होना छोड़ दो हमारी फंटा साहब को आज़ाद कर दो और ये जो मैनेजिंग कमेटी है वो हमको नहीं चाहिए क्योंकि उनके सबके ऊपर वो जो चेयरमैन है उनके ऊपर तीन एफ है, है वो जो सेक्रेटरी है उनके ऊपर एक एफ है, है वो जो खजिंदार है ट्रेजरर है उनके ऊपर एक एफ है अभी लेटेस्ट में हुआ है एक दो महीने पहले तो ये लोग जो अगर कमेटी के मेंबर है वो जो खजिंदा है ट्रेजर वो उनके रेसिडेंशियल घर के सोसाइटी में भी उधर सेक्रेटरी है तो एक ही एरिया में दो दो पद पे दो दो सोसाइटी में पद पे कैसे रह सकते हैं ये मेरा क्वेश्चन है और ये सब मद्देनज़र रखते हुए रजिस्ट्रार्ड ऑफिसर ने ये डिसीजन देना चाहिए और एक सोसाइटी को हमारे छोड़ दो बाबा मेरी ये रिक्वेस्ट है रजिस्ट्रार से कि सब मैनेज ना होते हुए हमारी फंटस और हम सब ओनर्स को न्याय चाहिए नहीं तो आज सिक्स सिक्स हंड्रेड ऑनर थे हमारे फेंटासिया में सब आज आने वाले थे लेकिन हमने उनको शांत किया हमने बोला हम आज छोड़े ही लोग जाके आते हैं नेक्स्ट टाइम देखो अगर इससे हमें न्याय नहीं मिला तो सबके सब लोग इधर आएंगे आज इतनी सिक्योरिटी बुलाई थी उसके सौ गुना सिक्योरिटी बुलानी पड़ेगी तो मेरी ये रिक्वेस्ट है सॉरी मेरी ये रिक्वेस्ट है ऑफिसर से कि प्लीज़ हाथ जोड़ के पैकेट्स न लेते हुए मैनेज ना होते हुए आपने हमें न्याय दिलाना है और आपको देना ही पड़ेगा अगर वो नहीं मिला तो आगे की स्टेप क्या होगी वो हम जरूर ले लेंगे भ्रष्टाचार हंड्रेड पर्सेंट आहे आम्ही हे तेव्हापासून ओरडून सांगतोय की सगळीकडे भ्रष्टाचार चाललाय सगळीकडे आमच्या समोर पॅकेट दिले जात होते पण आमची दखल कोणीही घेत नाही एफ आय आर झाली पाहिजे होती डी रजिस्ट्रेशन एवढं ओरडून सांगतायत ते लोकं की डी रजिस्ट्रेशन केली खोटाकडा एक नंबर की उगाचाच उद, उद, आरोप करतायत मग त्यांनी बिल्डरकडनं पेपर घेऊन त्या पेपरांची पूर्तता का केली नाही रजिस्ट्रारने त्याच्यावर त्यांच्यावर एफ आय आर का केली नाही ॲडमिनिस्ट्रेटर बसला होता ॲडमिनिस्ट्रेटर तीन वेळा येऊन गेला पोलिसांसकट मग ॲडमिनिस्ट्रेशनला का ताबा का दिला नाही चौकशीचे अधिकार आले होते त्यांच्याविरुद्ध चौकशी का झाली नाही का डॉक्युमेंट दफ्तर त्यांना दिलं गेलं नाही हे सगळे आमचे ओनर्सचे प्रश्न आहेत जर ह्याची पूर्तता झाली नाही याचा आम्हाला निय उ उत्तर मिळालं नाही आणि आमच्या या प्रश्नांची आमच्या सगळ्या गोष्टीची दखल घेतली गेली नाही तर ह्याच्या लवकरात लवकर येत्या ये पंधरा दिवसात जी काय मुदत असते ती आम्हाला गव्हर्नमेंट आता हे जे मला उत्तर दिलं आहे त्याच्यामध्ये एक शब्द आहे मुकादम ह्या सरकारी दप्तरी ह्याचा अर्थ काय मला माहीत नाही तरी पण तिथे प्रश्न मी विचारला होता माझी फेरी होती की प्रमिला म्हात्रे मुकादम कारण नंतर ह्याच्यावर सुद्धा परत रिक्वेशन होऊ शकतो यांचा कुठल्याही अर्थाने हे लिहू शकतात आणि त्याच्यासाठी म्हणून आमच्या ह्या गोष्टींवर लवकरात लवकर निर्णय देऊन आमचा ह्या फंटास याचा क्वेश्चन आणि जे आत्ता इलेक्शन झाले परत तीच कमिटी एक एक मताने निवडून आलेली आहे तर त्या मेहरबानी करून त्या कमिटीला रजिस्ट्रनी आदेश द्यावे की प्रॉपर कारभार करा एवढं त्यांना फक्त हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत की डे टू डे वर्क करायचं आहे फक्त डे टू डे वर्क झाडू पोचा सिक्युरिटी बस पण तरी पण लाखो रुपयाचे टेंडर ए जी एममधून पास केले जात आहेत आत्ताच्या ए जी एमला अठरा मुद्द्यांचा अजेंडा आहे अठरा मुद्दे होईपर्यंत ए जी एमला बारा तास लागतील अशी कुठली एजीएम चालते का दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये डिस्कस करूया डिस्कस करूया डिस्कस करूया पण हे जर मुद्दे आम्हाला आधी माहीतच नाही जर आम्ही त्याचा स्टडी केलेला नाही आहे तर डिस्कशन होणार कशावर तिथे नुसते हा ते एस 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 करायला भाडे टट्टू आणले जातात भाड्यावरची लोक आम्हाला जमणार नाही मला ना न सहनिबंधकाला आणि रजिस्ट्राला ही रिक्वेस्ट आहे की होणारी ए जी एम एकोणतीस सप्टेंबरला जी आहे तेव्हा तुमच्या अध्यक्षते तुमच्या अध्यक्षतेखाली किंवा तुमच्या अंडर ती ए जी एम घेतली जावी आणि आमच्या प्रश्नांची आम्हाला समाधनीय उत्तरं मिळावीत आणि आमचे सगळे एटी थ्री एटी एट जे आरोप लागलेले आहेत तीन तीन एफ आय आर आहेत ह्यांच्यावर ज्या केसेस आहेत त्या सगळ्या पर्सनल झालेल्या आहेत कुठल्याही सोसायटीच्या अंडर झालेल्या नाही आहेत पण सगळा आम्ही भरलेला पैसा आहे मेंटेनन्स वगैरे वगैरेच्या ह्याच्यात तो त्यांनी वापरत आहेत वकिलाची फी म्हणून दुसरी गोष्ट सर्वसाधारण लोक जे बिझनेस पार्क आहे ते तिथे बिझनेस करत आहेत त्यांना दहा दहा अठरा अठरा लाख रुपये पेनल्टी लावलेली आहे आणि आता त्यांना अशा धमक्या मिळत आहेत की ती पेनल्टीचा जो अमाऊंट आहे ती आम्ही मेंटेनन्समध्ये में ॲड करणार हे कुठल्या ठरावात पास केलेला आहे हा सगळा मनमानी कारभार चाललेला आहे हे आम्हाला कुठेही मान्य नाही मंजूर नाही तर रजिस्ट्रारनी आम्हाला सहकार्य सहकार्य करूनच लवकरात लवकर आम्हाला ह्याची दखल घेऊन आम्हाला निर्णय द्यावा आमची फंटासिया ह्या चोरांपासून आझाद करा ही सगळ्यांना रिक्वेस्ट आहे थँक्यू